तर मनोज जरांगेंचा आजपासनं गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावांचा पहिला टप्प्याचा दौरा सुरू झालेला आहे. पहिल्या टप्प्यात एकूण सदुसष्ट गावात भेटीगाठी घेऊन मुंबईत पायी मोर्चात येण्याचं आवाहन ते करतायत. शासन निर्णय करून कायदा पारित करा आणि आम्हाला आरक्षण द्या अशी मागणी जरांगेंनी केली आहे.
गोदापट्ट्यातले एकशे तेवीस गावं यांना भेटी देणं सुरू आहे आजपासून, कारण सुरुवातीचा उठाव यांनी केला होता आणि सगळ्या महाराष्ट्राला भेटलो, सगळ्या महाराष्ट्रातल्या मायबापांचा आशीर्वाद घेतला, परंतु एकशे तेवीस गावात गोदापट्ट्याला जाणं झालं नव्हतं चार पाच महिन्यापासून, म्हणून ठरवलं की आपण गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावांना भेटी द्यायच्या आणि ते आजपासून सुरू केल्या. मराठ्यांना मुंबईला येण्याची हौस नाही, तुम्ही कायदा पारित करा महाराष्ट्रातला मराठा समाजांना ओबीसीमध्ये समावेश करण्यासाठी, किंवा तुम्ही जे दोन शब्द घेतले होते चार पैकी दोन राहिले ते मध्ये घ्या आणि शासन निर्णय करून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण द्या आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांना फडणवीस साहेबांना आणि अजितदादांनी त्यांना साथ द्यावी आणि सरकार म्हणून सगळ्याच मंत्रिमंडळातल्या मंत्री महोदयांनी साथ देऊन मराठा आरक्षणाचा विषय मार्गी काढावा ही त्यांना आमची मनापासून विनंती.